कधी विचार केला आहेस का की माणूस आपल्या आयुष्यात इतका धावतो की कुठेतरी स्वतःची धारच हरवून बसतो? आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी दिसायला साधी आहे, पण तिच्यात आयुष्याचा संपूर्ण अर्थ दडला आहे. एक छोटा गाव होता. गावाच्या मागे दाट जंगल. त्या जंगलात एक साधा, गरीब पण प्रामाणिक माणूस राहत होता. त्याचं नाव होतं रामू लाकूडतोड्या. राज रामू रोज सकाळी आपले कुऱ्हाड घेऊन जंगलात जायचा. दिवसभर झाड तोडायचा, लाकडू विकायचा आणि त्या पैशात घर चालवायचा. त्याचं जीवन साधं होतं, पण त्यांचं मन शांत होतं. पण एक दिवस असं घडलं ज्याने त्याचं आयुष्य बदलून टाकलं. एका दुपारी मुसळधार पाऊस सुरू झाला. रामू नदीच्या काठी झाड तोडत होता. तो थकलेला होता. हात घसरला आणि त्याची कुऱ्हाड नदीत पडली. पाणी खोल होतं, प्रवाह जोरदार होता. रामूच्या डोळ्यात पाणी आलं. माझं एकमेव साधन गेलं, आता माझं घर कसं चालेल? तो निराश होऊन नदीकाठी बसला. त्या क्षणी त्याने आकाशाकडे पाहिलं आणि प्रार्थना केली, देवा, मी गरीब आहे पण प्रामाणिक आहे. कृपा करून माझी कुऱ्हाड परत दे. तेव्हाच पाण्यावरून एक चमकदार प्रकाश आला. नदीच्या पाण्यातून एक गूढ वृद्ध बाहेर आला. पांढरी दाढी, डोळ्यात तेज. रामू घाबरला. वृद्ध म्हणाला, घाबरू नकोस रे माणसा, मी या नदीचा देव आहे. मी तुझं मन पाहिलंय, तुझी प्रार्थना ऐकली आहे. मी तुला मदत करीन. रामू नम्रतेने म्हणाला, माझी कुऱ्हाड पडली आहे महाराज. वृद्ध पाण्यात गेला. काही क्षणाने बाहेर आला. त्याच्या हातात होती सोन्याची कुऱ्हाड. ही तुझी कुऱ्हाड आहे का? वृद्ध विचारतो. रामूच्या डोळ्यात चमक आली, पण लगेच त्याने मान खाली घातली. तो म्हणाला, नाही महाराज, माझी कुऱ्हाड लाकडी होती, सोन्याची नाही. वृद्ध हसला आणि परत पाण्यात गेला. काही क्षणाने वृद्ध पुन्हा आला. हातात होती चांदीची कुऱ्हाड. वृद्ध विचारतो, ही तुझी आहे का? रामू म्हणाला, नाही महाराज, ही ही माझी नाही. माझी कुऱ्हाड साधी लाकडी आहे. वृद्ध पुन्हा पाण्यात गेला. यावेळेस वृद्ध बाहेर आला. हातात होती एक साधी जुनी लाकडी कुऱ्हाड. रामूच्या चेहऱ्यावर समाधानाचं स्मित आलं. तो म्हणाला, हो महाराज, हीच माझी कुऱ्हाड आहे. वृद्ध आनंदाने म्हणाला, तू प्रामाणिक आहेस, म्हणून मी तुला या तिन्ही कुऱ्हाडी देतो, सोन्याची, चांदीची आणि लाकडी. रामू आश्चर्यचकित झाला. त्याला विश्वास बसत नव्हता. त्याने वंदन करून म्हटलं, देवा, मी तुझा ऋणी आहे. रामू त्या तिन्ही कुऱ्हाडी घेऊन गावात परतला. गावात सगळ्यांना त्याची गोष्ट ऐकून आश्चर्य वाटलं. लोक म्हणाले, देव खरंच अस्तित्वात आहे का? एक लोभी माणूस नामदेव विचार करू लागला, जर मी माझी कुऱ्हाड नदीत टाकली तर देव मलाही सोन्याची कुऱ्हाड देईल. दुसऱ्या दिवशी नामदेव नदीकाठी गेला. त्याने मुद्दाम आपली कुऱ्हाड नदीत फेकली आणि जोरात रडायला लागला. अरे देवा, माझी कुऱ्हाड गेली, आता मी काय करणार? पाण्यावरून पुन्हा तोच वृद्ध बाहेर आला.
वृद्ध म्हणाला, ठीक आहे, बघूया. त्याने सोन्याची कुऱ्हाड बाहेर आणली आणि विचारलं, ही तुझी आहे का? नामदेव हसत म्हणाला, हो महाराज, हीच माझी आहे. वृद्धाचे डोळे अचानक तेजाने चमकले. त्याचा चेहरा गंभीर झाला. तो म्हणाला, तू खोटा बोलतोयस. लोभाने तुझं मन आंधळं केलं आहे. आणि त्या क्षणी सोन्याची कुऱ्हाड हवेत विसरून गेले. नामदेव रिकाम्या हाताने लाजून पाण्याच्या काठावर बसला. त्याला ना सोनं मिळालं ना लाकूड, फक्त धडा मिळाला. रामू त्या दिवसानंतर गावात आदर्श बनला. लोक त्याच्याकडे काम, सल्ला आणि प्रेरणा घेण्यासाठी येऊ लागले. त्याचं आयुष्य साधं होतं, पण त्याचं नाव मोठं झालं. नामदेव मात्र अजूनही सोनं शोधत राहिला, पण त्याला सापडलं फक्त रिकामपण. मित्रांनो, ही गोष्ट फक्त लाकूड तोड्याची नाही, ही आपल्यासारख्या प्रत्येक माणसाची आहे. आपल्याकडेही एक लाकूड कुऱ्हाडी असते, आपला प्रामाणिकपण, आपली मेहनत, आपलं सत्य. पण आपण सोन्याच्या चमकात ती हरवतो. लोक काय म्हणतील, दुसऱ्याकडे काय आहे या विचारात आपण आपल्या हातातील सत्य सोडतो. लक्षात ठेवा, देवाला सोनं नको हवं असतं, त्याला तुमचं सत्य मन हवं असतं. जीवनात यश, पैसा, कीर्ती सगळं मिळू शकतं, पण ते टिकतं फक्त तेव्हाच जेव्हा पाय प्रामाणिकतेवर उभा असतो. कारण लोभाने मिळालेलं सोनं चमकतं काही काल, पण प्रामाणिक प्रामाणिकपणाने मिळालेलं समाधान आयुष्यभर उजळतं. म्हणून मित्रांनो, आजपासून तुम्ही ठरवा, कितीही कठीण परिस्थिती असली तरी खोटं बोलून सोनं नको, प्रामाणिक राहून लाकडाची कुऱ्हाड ठेवा. कारण तेच तुम्हाला स्वाभिमानाचं, समाधानाचं आणि यशाचं सोनं देईल.